बराच वेळ झाला चूल पेटवते, पण चूल काय पेटत नाहीये. बरेच कागद झाली ह्याच्यामध्ये टाकून, पण चूल काय पेटत नाहीये. ओली लाकडं आहेत, तर हलकासा आता जरासा पेट झालेलं घेतलेलं आहे चुलीने, गरमही झालेली आहे चूल आपली. आपल्याला चुलीवर करायची आहेत भाकरी आज. हा बघा पसारा मी सगळा आणून ठेवलेला आहे चुलीवरच्या. हे पाणी, परात, हा डबा ही मला प्यायला पाणी आणलेलं. बघा अशी चूल पेटली चांगली आता. Hey guys, welcome back to my channel. सकाळची आपली कामं आवरली आहे, आपलं सारून पण झालेलं आहे. हलकासा शेणाचा सडा मारलेला आहे आणि आपलं सारूनही झालेलं आहे. आणि इथे छोटीशी रांगोळी तयार काढलेली आहे आपण. आपला मण्या बघा, ब्रुणो नाहीये म्हणून मण्या धावत पळत घरामध्ये जाईल. आता ब्रुणोला घाबरतो मण्या. गायांना आता पाणी पाजून बांधायचे, त्यांचं बी खाऊन झालेलं, चरून झालेलं आहे. आणि पावसाने सगळीकडे छान वातावरण निर्माण झालेलं आहे, पण गरम फार होतंय. आज चुलीवर भाकरी करणार आहेत, मग त्या मी चुलीवर करणार आहे. मला आता चुलीवरची भाकरी खाऊशी वाटली, बरेच दिवसातनं चुलीवर आज मी भाकरी करणार आहे. चुलीवरच्या भाकरीची गंमतच वेगळी असते. आपली पूजापाठ झालेली आहे, सारून पण झालेलं आहे, शेणाने सारून घातलेलं आहे. आता चुलीवर मी 3 किंवा 4 भाकरी करणार आहे. एक भाकरी करणार आहे, त्यातल्या अर्धी गाईला, अर्धी कुत्र्याला, पण आपला ब्रुणो खात नाही, पण ते अर्धी कुत्र्याला द्यायची नाही. आणि सॉरी, अर्धी भाकरी गाईला, त्यातली अर्ध्यातली अर्धी कुत्र्याला आणि त्याच्यातली अर्धी कावळ्यांना असं ठेवलं. आणि घरामध्ये भात करणार आहे, वरण भात. मग तो भात साखर भात आणि दही टाकून देवाला नैवेद्य दाखवायचा किंवा दूध भात दाखवायचा. सो मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा माझा छोटासा व्हिडिओ, मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मित्रांनो, लवकरच पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय.